सर्वांना जय भीम. नुकताच भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन पार पडला आणि हा प्रजासत्ताक दिन पार पडत असताना पंजाबमध्ये एक अतिशय निंदनीय घटना घडली. ही घटना अशी की ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान देऊन या देशाला प्रजासत्ताक राष्ट्र बनवलं, या देशातील प्रत्येक नागरिकाला मूलभूत अधिकारांच्या मार्फत अधिकार दिले, मानवी अधिकार दिले, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचं काम पंजाबमध्ये घडलं. आता ही पहिलीच वेळ आहे का? तर अजिबात नाही. एकीकडे भारताच्या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होतो आणि दुसरीकडे बाबासाहेबांच्या पुतळ्याची तोडफोड होते. हे कृत्य देशासाठी अतिशय लाजिरवाणं आहे. या घटनेचा निषेध हा केलाच पाहिजे. आणि परंतु कधी कधी प्रश्न पडतो की आंबेडकरवादी इतर नेत्यांनी यावर ठोस भूमिका घ्यायला काय हरकत आहे? परंतु तसं होताना दिसत नाही. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या व्यतिरिक्त या घटनेविरोधात अद्याप कोणीही कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. आपल्या भारताच्या संविधानाने भारतीय राष्ट्राला एक चालना दिली. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या तत्वांचा स्वीकार आपण संविधानाच्या मार्फत केला आणि त्या त्याचा स्वीकार करून देश एक प्रगतीपथावर चालण्याचं काम करत असताना अशा घटना होत आहेत. नुकतीच काही दिवसांपूर्वी परभणी येथे देखील संविधानाची विटंबना करण्याचं काम झालेलं होतं. तत्पूर्वी काही वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये संविधान जाळण्याची कृती झाली. या घटना वारंवार का घडतायत ह्याचा देखील विचार व्हायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक सुधारणा, राजकीय बदल, आर्थिक सुधारणा इत्यादी गोष्टींवरती भाष्य केलं, नव्हे तर त्याचा पाया देशासाठी रोवला. आज तो पाया उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र आहे का हे आपण ओळखलं पाहिजे. आता यावर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी अतिशय महत्वाची गोष्ट मांडलेली आहे. बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यांच्या पुतळ्याची विटंबना करणं हे कुठल्याही गुन्हेगारी कृतीपेक्षा फार भयंकर आहे. एवढंच काय, तर बाबासाहेबांनी सामाजिक सुधारणा, सामाजिक राजकीय सुधारणा, त्याचबरोबर आर्थिक सुधारणा केले, जो विचार मांडलेला आहे त्या सुधारणांचा, त्या विचारांची तोडफोड करण्याचं देखील हे काम बाबासाहेबांची विटंबना करून करत आहेत. अर्थात बाबासाहेबांच्या विचारांना यांचा विरोध आहे, म्हणून या तोडफोडीच्या घटना होत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून की आम आदमी पक्ष, जे की पंजाबमध्ये सत्ताधारी पक्ष आहे, त्यांना बाळासाहेबांनी विनंती केली की तुम्ही कठोरातली कठोर चौकशी या संदर्भातली केली पाहिजे. या घटना वारंवार का घडतायत याची कसून चौकशी झाली पाहिजे, अशी देखील बाळासाहेबांनी मागणी केली. परंतु अद्याप कुठल्याही नेत्याने, भले मग तो काँग्रेसचा असो किंवा इतर अन्य पक्षांचा असो, कुणीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. यांना बाबासाहेबांचं संविधान फक्त मतांपुरतं लागतंय का, किंवा यांना बाबासाहेब फक्त राजकीय स्वार्थासाठी पाहिजेत का, या यावर आता जनतेने विचार करायला हवा. कारण मागील लोकसभा इलेक्शन असतील किंवा विधानसभा इलेक्शन असतील, त्याच्यामध्ये संविधान बचावचा नारा अनेकांनी दिला, अनेकांनी संविधान संविधानावर आपलं प्रेम व्यक्त केलं. परंतु ज्यावेळेस संविधानावर गदा येते, संविधानाची विटंबना प्रतिकात्मक असो किंवा संविधानात केलेले फेरफार असो, हे अतिशय घातक आहे. भारतीय लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर संविधानाचं जतन झालं पाहिजे, संविधानाबद्दल प्रत्येकाच्या मनात आधार भावना असली पाहिजे, असं हे महत्वाचं आहे.
धन्यवाद. जय भीम.